चला, आजच्या दिवसातील शेवटचा सामना इथे रंगला जाईल. सुरभी 11 विरुद्ध LSG Palava. Toss जिंकला गेला सुरभी 11 टीमनं आणि पलावा टीमला इथे बॅटिंगसाठी इन्व्हाइट केले. सलामीर जोडी मैदानाच्या आतमध्ये
करण आणि
आणि अभिषेक, करण आणि अभिषेक ही सलामीर जोडी आणि अक्षय गोलंदाजीच्या बोल्यावरती.
आयकॉन म्हणजे दुसऱ्या टीम.
फर्स्ट बॉल, पहिला बॉल तेज तर्रार अक्षयचा मारा अगदी अभिषेकला इथे मात्र डॉट बॉल इथे सफर करत असताना. 3 षटकांचा सामना, उडवण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक आहे. अभिषेक याही मॅच मध्ये अगदी भोपळाही न फोडता तंबू मध्ये परततोय. मागच्या मॅच मध्ये सुद्धा अभिषेक शून्यावरती बाद झाला, परंतु सकाळच्या सत्रात 2 मॅचेस मध्ये अभिषेकने चांगली बॅटिंग केली होती. शेवटच्या 2 मॅचेस मध्ये अपयश राहिलाय. आणि रघु आता परत एकदा मागच्या मॅच मध्ये जवळजवळ 5 षटकार या फलंदाजाने दाखवले होते.
रघुचा पहिला बॉल, टायमिंग आहे, स्वतः गोलंदाज पोहोचू शकले नाहीये आणि दोन धावा इथे पूर्ण होतील. दोनच्या मदतीनं धावा धावफलकावरती दोन, कारण का दोन धावेनं स्वतःच आणि संघाचं खातं उघडलं गेलंय. पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवरती विकेट, तिसऱ्या बॉलवरती दोन धावा. चांगली गोलंदाजी आतापर्यंत अक्षयची राहिली या मॅच मध्ये. अक्षय तयार. रघुसाठी अगदी चांगला चेंडू होता, परंतु बरोबर करेक्शन करता आलं नाहीये, बॅटच्या रडारमध्ये घेता आलं नाहीये, डॉट बॉल आलाय. त्या रघुनं मागच्या मॅच मध्ये धुमाकूळ घातला होता, त्या रघुला अक्षयने इथे मात्र थांबवलंय. यॉर्करची सफर दाखवली गेली आहे. पायामध्ये टाकलेला चेंडू, फक्त सिंगल धाव पाहायला मिळतोय. तीन धावा धावफलकावरती, शेवटचा बॉल शिल्लक आहे. शेवटचा बॉल अगदी करणसाठी, परंतु तोही डॉट आला. परफ्यूम डिलिव्हरी सफर केली आहे. एक वाजवी षटक, अगदी इकॉनॉमिकल षटक इथे हाताळलं गेले. फक्त तीन धावा. आजच्या दिवसातील हे सर्वात कमी धावसंख्येचं षटक पाहायला मिळतोय. मॅच मध्ये गोलंदाज अक्षय.
फटका भरपूर चांगला आहे. इथे बॉल मिसिंग झालाय. दोन पूर्ण, तिसरी पूर्ण, चौथी होईल का? मिळाला, मिळालाय. आता रनआउटची संधी गमावली का मिळाली? यस, मिळाले, मिळाले आहे. एक विशेष सूचना आहे पहा, जेव्हा टॉप 3 राहील त्याच्यामध्ये 2 ग्रामीणचे संघ असतील तर त्या 2 टीमला नामी संधी आहे की 5-4 आयकॉन खेळाडू तुम्ही घेऊ शकता.
4. पंचांना विचारा किती रन रनआउट आहे.
चौथ्या धावेकरिता बाद झाला, 3 धावा कंप्लीट. पहा, ग्रामीणच्या टीमसाठी विशेष सूचना आहे, उद्या जे टॉप 3 मध्ये जे 3 संघ राहतील त्याच्यात 2 ग्रामीण आहेत, एक खुल्या गटातील आजचा संघ असेल. कालच्या दिवसातील आणि उद्याच्या दिवसातील जो शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये 2 संघ मिळतील तर त्या 2 संघांना सुवर्ण संधी आहे की आपण 4 आयकॉन खेळाडू घेऊ शकता कुठलेही, याची आपण नोंद घ्या. शेवटच्या मॅच करता टॉप 3 मध्ये जेव्हा प्रवेश कराल तेव्हा तुमच्यासाठी 2 किंवा 1 मॅच जी उरलेली राहील त्यासाठी तुम्ही 4 आयकॉन खेळाडू म्हणून घेऊ शकता. मॅच कडे आपण वळूया. पहिल्या बॉल वरती 3 धावा, त्याच्यानंतर एक रन आउटची विकेट. हा व्हाईट बॉल.
आशीला टीम अशी बी चांगली आहे, 4 ऐकून भेटल्यावर अजून भारी होईल.
पुढचा बॉल, कॅचची संधी, यष्टीरक्षक चुकी करणार नाहीये आणि रघुला इथे स्वस्तात परतावा. हर्ष ठोंबरे अगदी खोनी टीम कडनं बिलॉंग करणारा खेळाडू, परंतु आज LSG Palava या टीम कडनं खेळताना पाहायला मिळतोय.
बोलत नसेल डायरेक्ट बंद करा. बोलत.
दुसरं षटक मार्गस्थ आहे. आतापर्यंत 2 चेंडू इथे हाताळले गेले, त्याच्यामध्ये 4 धावा आणि 2 विकेट. इथे काय घडलं जाईल? सुंदर बॉल आहे मयूरचा. मागच्या मॅच मध्ये मयूरनं भरपूर चांगली बॅटिंग आणि बॉलिंग सुद्धा साकारली होती. पहिल्या मॅच मस्त मयूर अगदी चांगल्या लयमध्ये. नेक्स्ट बॉल हर्षदसाठी आणि इथे आउट ऑफ the park षटकार आहे आणि या षटकाराच्या मदतीनं धावा टोटल धाव फलकावरती 13 धावा. बॅटची कट अगदी बाहेरची कडा लागली गेली आणि एकच धाव. शेवटचा बॉल अजून शिल्लक आहे. 14 धावा धावफलकावरती. शेवटचा बॉल शिल्लक आहे. एखाद चांगला फटका या ओव्हरमध्ये अजून येणं गरजेचं आहे. तर आपण पाहिलं तर स्कोर कार्ड चांगल्या आणि टीमला ती गरज आहे. It is a white. 15 धावा धावफलकावर. स्ट्रायकर एंडला जितू तुम्हाला पाहायला मिळतात. Very good ball, very good ball. अगदी चांगली गोलंदाजी मयूरने इथे साकारली गेली. षटक समाप्त झालंय. धावा धावफलकावरती 15 लागलेत. 12 3 15. शेवटचा गोलंदाज आणि पहिला बॉल हर्षद होतोय स्ट्रायकर एंडला. व्हाईट बॉल आलाय. 16 धावा धावफलकावरती. सुरेश आलेत. शेवटचं षटक, डाव्या हाताचा गोलंदाज आहे, मीडियम फास्ट. मागे 2 मॅचेस मध्ये भरपूर चांगली गोलंदाजी.
फलकावरती 5 बॉल शिल्लक आहेत. शेवटचे 5 बॉल. हाही यॉर्कर बॉल होता, खोदून जरूर काढलाय परंतु एकच धाव. दुसरीचा प्रयत्न. ही चालाकी होती, ही चालाकी होती यष्टीरक्षकाची, परंतु फसणार नाहीये तसं कोणी. एकच धाव आणि 19 धावा धाव फलकावर.
मध्ये मध्ये बंद होत गॅस वाटते.
लागल्या गेल्या 24 धावांची गरज आहे. आता खरं तर गोलंदाजीचा कस इथे मात्र पणाला लावावा लागेल, कारण 3 मॅचेस मध्ये आपण पाहिलं तर बॅटिंग भरपूर चांगली होती, त्यामुळे गोलंदाजीवरती प्रेशर नव्हता, परंतु आता खरं तर कौशल्य गोलंदाजीचं दाखवावं लागेल या टीमला.
कुठला आज्ञा? ते आले एक.
24. पहिल्या बॉल वरती ते शर्मा गोलंदाजी करतात. मयूर आणि अजिंक्य स्ट्रायकर एंडला अजिंक्य. हॅलो, 7 धावा धावफलकावरती.
डीजे विषय हलवायला लागेल. हे थांबा, तुमचा सत्कार करता.
नेक्स्ट बॉल उडवलाय, 2 बॉल 2 षटकार. अजिंक्य, ज्याच्या नावामध्ये अजिंक्य, कधी न हरणारा तो अजिंक्य इथे मात्र बेधुंद होऊन फटकेबाजी. 13 धावा धावफलकावरती. ज्या शर्माने मागील 2 मॅच मध्ये काय कमालीची गोलंदाजी साकारली आहे, या मॅच मध्ये त्याच शर्मावरती इथे आक्रमण केलं जातंय अजिंक्यच्या माध्यमातून. आणि इथे फक्त सिंगल पाहायला मिळतोय. Flick of the wrist, mid विकेटला चेंडू ट्रॅव्हल. एकच धाव अजिंक्यसाठी. 14 धावा धावफलकावरती.
तुमचं येऊन नाही भेटला,
आता फक्त 10 धावेची गरज आहे.
तो नाही भेटला तर यो भेटलं.
आता स्ट्रायकर एंडला मयूर. 2 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील. डाऊन the ground फटका भरपूर चांगला आहे.